नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मगच्या आजच्या भागामध्ये अर्जुन प्रियाला चांगलंच घोळात घेतो आणि विचारत असतो, त्या रात्री काय काय घडलं होतं ना तन्वी, ते मला सांग जरा. तू मला ते सांगितलं तर मी ही केस लगेच सोडून द्यायला तयार आहे, असं म्हणून तो तिला विचारू लागतो. त्याचवेळी प्रिया नुसती त्याच्याकडे पाहत राहते. तर अर्जुन विचारतो, काय झालं तन्वी? प्रिया काही नाही सांगत हे पाहून अर्जुन म्हणतो, तुझा अजून माझ्यावर विश्वास नाहीये ना, ठीक आहे, असं म्हणून तो जायला निघतो. तेव्हा प्रिया आता त्याचा हात पकडून त्याला तिथेच थांबवते. त्याला म्हणते, त्या दिवशी तेथे जे काही घडलं आहे ना ते मी तुला सांगायला तयार आहे. तेव्हा अर्जुन ठीक आहे असं म्हणतो. इकडे सायली किचन मधून सगळं पाहत असते. त्यावेळी इकडे प्रिया सांगू लागते, सकाळी जेव्हा आम्ही निघालो ना तेव्हा माझी मैत्रीण मला घरी भेटायला आली. तेव्हा मी तिला विचारलं की तू येतेस का ग आमच्या बरोबर फिल्म पाहायला, तर ती नाही म्हणाली. अरे असं साळसूदपणाचा आव आणत ती सांगत असते. हे खोटं बोलते या कारणाने अर्जुन म्हणतो, तन्वी ते राहू दे, तू फिल्म पाहून आल्यानंतर काय काय झालं ते सांग मला. तेव्हा प्रिया आता म्हणते की ते सोड अर्जुन, घरी येताना काय झालं ना ते मी तुला सांगते. ते सायली सर्व बोलणं ऐकत असते. आता मनात विचार करू लागते की मी येथे जाऊन काही फायदा नाही, कारण या अगोदरही त्यांनी माझं ऐकलं नाही आणि आता तेही आताही ते ऐकणार नाहीत. त्यावेळी प्रिया म्हणू लागते, अरे जेव्हा मी घरी येत होते ना तेव्हा माझ्या पोटात खूप दुखत होतं आणि मग मला ते एका दुकानात अँकलेट दिसलं. मला ते अँकलेट घ्यायचं होतं परंतु ते शक्य झालं नाही. आणि ते अँकलेट कोणतं होतं माहितीये का रे तुला? जे तू मला दोन जे तू मला दिलं आहेस ना तेच सेम अँकलेट होतं. त्यावेळी प्रिया आता म्हणते, अर्जुन आपल्या दोघांची चॉईस किती सेम आहे ना रे, असं म्हणून ती त्याचा हात पकडते. अर्जुन पटकन हात मागे घेतो आणि त्यानंतर विचारतो, मग तू आश्रमात आली त्यावेळी नक्की काय घडलं? मग पुढे प्रिया पुन्हा त्या अँकलेट बद्दल सांगू लागते. अरे तुला सांगू का अर्जुन, ते अँकलेट मला तेव्हा विकत घ्यावंसं वाटलं होतं, तरीही मी ते घेऊ शकली नाही. आणि मधुभाऊ काय दोन घास खायला मिळाले तरी पुरेसं होतं तेव्हा त्यांना. मला खूप मला खरंच खूप वाईट वाटत होतं. मी खूप वाईट परिस्थितीमध्ये दिवस काढले आहेत. अर्जुन मनात आता विचार करू लागतो की मेन टॉपिक सोडून ही काय वेगळं बडबडते कळतच नाही. त्याला आता वैताग आलेला असतो.